श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आज आपण पाहणार आहोत आदर्श देवघर कसं असावं. ज्याप्रमाणे शरीरामध्ये हृदयाचं महत्त्व आहे तसं घरामध्ये देव्हाऱ्याचं महत्त्व सांगितलेलं आहे. हृदयामध्ये निर्गुण निराकार परमेश्वर राहत असतो, तर देव्हाऱ्यामध्ये सगुण साकार परमेश्वराची पूजा आपण साकारत असतो. मग हृदय कसं हवं? शुद्ध हवं, स्वच्छ हवं, निरोगी हवं. तसं देव्हारासुद्धा स्वच्छ, सुंदर आणि प्रसन्न असायला हवा. जर हृदयामध्ये अनावश्यक अतिरिक्त बाह्य गोष्टी गेल्या तर हृदयामध्ये ब्लॉकेज निर्माण होतात, हृदयाचा त्रास होतो आणि शरीराला त्रास होतो. तद्वत देवाऱ्यामध्ये सुद्धा अनावश्यक किंवा अतिरिक्त गोष्टींचा साठा झाला तर तो संपूर्ण घराला त्रास होऊ शकतो. मग अशा वेळेस नेमकं देवाऱ्यात किती मूर्त्या असाव्या, देव्हारा कसा असावा हे सर्व आपण पाहणार आहोत. तर देवारा शक्यतो लाकडाचा असावा, दगडाचा असू नये. हल्ली मार्बलची फॅशन आली आहे, परंतु शक्यतो लाकडाचा देवारा असावा. आणि या देवाऱ्यामध्ये मूर्त्या कुठल्या असाव्या तर पंचायतन मूर्त्या, आपली कुलदेवता, इष्टदेवता आणि उपकरण देवता. मग आता पंचायतन देवता म्हणजे काय? तर वेदकाळामध्ये इंद्र, अग्नी, वरुण अशा प्रकारच्या देवतांचा उल्लेख आढळतो. त्यानंतरच्या काळाला पुराण काळ म्हणतात, ज्यावेळेस पुराणांची निर्मिती केली व्यासांनी. मग या पुराणामध्ये अनेक देवतांचे अवतार दाखवण्यात आले. मग भगवान विष्णूंचे अवतार आहे, भगवान शंकराचे, दुर्गा मातेचे, गणपती बाप्पाचे, सूर्यदेवाचे, मग या सगळ्यांची त्या ठिकाणी पूजा करण्यात आली. त्यानंतरचा जो काळ आला तो वेगळ्या पंथांचा होता. वैष्णव पंथ, शैव पंथ, गाणपत्य, सौर शास्त्र, तर अशा सगळ्या पंथांचा. आणि त्यानंतरच्या काळामध्ये दत्त संप्रदाय, नाथ संप्रदाय, महानुभाव, भागवत संप्रदाय अशा संप्रदायांची उत्पत्ती झाली. मग या सगळ्यांवर विचार विनिमय करून आद्य शंकराचार्यांनी आपल्याला मुख्य पूजा सांगितली, त्याला म्हणतात पंचायतन देवता. म्हणजे त्यामध्ये कोण? गणपती बाप्पा हवा, दुर्गा माता हवी, देवीची मूर्ती, भगवान शंकराचं एक प्रतिकात्मक स्वरूप रूपाने असावं, भगवान विष्णूंचं रूप असावं आणि सूर्यदेव असावे. या पाच मूर्त्या असाव्यात, याला म्हणतात पंचायतन. अजून कुठल्या देवता असाव्या तर आपलं कुलदैवत आणि आपली कुलस्वामिनी यांच्या मूर्त्या किंवा काही ठिकाणी टाक असतात ते असावे. अजून काय असावं तर आपली इष्टदेवता म्हणजे आपली गुरुदेवता, ज्यांना तुम्ही मानता असे सद्गुरूंचा फोटो, त्यांची तसबीर किंवा मूर्ती यांची स्थापना आपण घरात करू शकता. म्हणजे मुख्य पंचायतन देवता, कुलदेवता आणि इष्टदेवता म्हणजे सद्गुरू, ह्या तीन प्रकारच्या देवता असाव्यात. मग अजून चौथा प्रकार कुठला आहे तर त्याला उपकरण देवता म्हणतात. म्हणजेच काय, एक घंटी, शंख, त्याचप्रमाणे दिवा आणि कलश, ह्या चार उपकरण देवता, ह्या एवढ्यांचा समावेश देवघरात होतो. याच्या अतिरिक्त ज्या सगळ्या प्रकार असतात त्याला अनावश्यक असं म्हणायला हरकत नाही. का अनावश्यक म्हटले? कारण ह्या सगळ्या जर देवता आपण वाढवत गेलो तर ती त्याचीच रूपक आहेत. राम म्हणजेच कृष्ण, कृष्णाचं स्वरूप वराह आहे, वराहाचंच नरसिंह आहे. हे जे अनेकामध्ये एक परमेश्वर आहे त्याची जी एक रूपात केलेली पूजा आहे त्याच्यामध्ये आपण काय निर्माण करतो? बाधा निर्माण करतो. मग अनेक देवता निर्माण झाल्या की काय होणार आहे? तेवढे धुवायला आपल्याला वेळ लागणार. मग तेवढे धुवायला वेळ लागणार म्हणजे आपण पूजेला कंटाळा करत राहतो. म्हणून कमीत कमी मूर्त्या असाव्यात पण जास्तीत जास्त सेवा असावी. असं होतं की कोणीतरी आपल्याला मूर्त्या भेट देतं, कधी कधी लग्नातून मूर्त्या आलेल्या असतात, कधी एखाद्या कार्यक्रमातून प्राप्त झालेले असतात, कधी आपण तीर्थाटनाला जातो तिथून मूर्त्या घेऊन येतो, तसबिरी आणतो. मग अशा तऱ्हेने देवघर गच्च भरतं आणि मग ते अनावश्यक होऊन जातं. का अनावश्यक होतं माहिती आहे का? कारण ते आपल्याला उपचार करायला कठीण होऊन जातं आणि मग देवपूजा एक तासाची दीड तासाची होत जाते आणि मग ती नकोशी वाटते आणि खरा मिळणारा आनंद त्या ठिकाणी लुप्त होत असतो. मग अशा वेळेस आपल्या शास्त्रानुसार खरं तर पंचायतन देवतांची एक एक प्रतिकात्मक रूपं आणि त्यानुसार कुलदेवता आणि इष्टदेवता यांची स्थापना घरामध्ये करावी आणि त्यांची पूजा करावी, जेणेकरून पूजा करायला सोपं जातं. मग कुलदेवता म्हणजे काय? जसं घरात कुटुंब प्रमुख असतो की नाही, तसं आपल्या कुळाचे पण कोणतरी प्रमुख आहे. जसं कुटुंब प्रमुखाचं वाक्य प्रमाण असतं घरामध्ये, तसंच कुळादेवते कुलदेवतेचा मान सन्मान सुद्धा अत्यंत महत्त्वाचा असतो. प्रत्येक गोष्ट करत असताना कुलदेवतेचा सन्मान करायला सांगितलेला आहे, कारण कुलदेवता ही कुलपुरुषापासून आली असते, मूळ पुरुषापासून असते आणि तिची केलेली आराधना सर्व प्रकारची सुख आपल्याला प्राप्त करून देते. पंचायतन देवतांची उपासना ही आपल्याला पारमार्थिक सौख्य देते, तर कुलदेवतेची उपासना ही प्रा प्रापंचिक सुख आपल्याला देत असते. म्हणून प्रत्येक वेळी पंचायतनाची आणि कुलदेवतेची उपासना करायला हवी आणि या दोन्ही देवतेंच्या उपासनेत सद्गुरूंची साथ असेल तर या दोन्ही उपासना, मग पारमार्थिक आणि प्रापंचिक दोन्ही उपासना सिद्धीला जातात जेव्हा आपण गुरूंची उपासना करतो. म्हणून या तीनच प्रकारच्या देवतांचा वास आपल्या देवारात असेल तर तो देवारा परिपूर्ण मानावा. मग अशा तऱ्हेने जर आपण देवघरात सर्व देवतांची स्थापना केली आणि त्यांची पूजा केली तर ती शास्त्रीयदृष्ट्या आपल्याला हितकारक आणि आनंद देणारं, त्याप्रमाणे पारमार्थिक आणि प्रापंचिक उत्कर्ष करून देणारं ठरेल. म्हणून देवाऱ्यामध्ये पंचायतन देवता म्हणजेच गणपती बाप्पा, दुर्गा माता, भगवान शंकर, भगवान विष्णू आणि सूर्यनारायण या पाच देवतांची स्थापना करावी. त्याचप्रमाणे कुलदेवता कुलस्वामिनीची स्थापना आणि आपल्या इष्टदेवता म्हणजे सद्गुरूंची, त्याचबरोबर घंटी, शंख, दिवा आणि कलश यांची स्थापना असावी. ह्या युक्त गोष्टी जर प्रामुख्याने असतील तर ते देवघर शास्त्रोक्त म्हणावं असं म्हणता येईल आणि जेणेकरून तुमचा पारमार्थिक आणि प्रापंचिक असा दोन्ही प्रकारचा विकास सद्गुरूंच्या कृपेने उत्तम घडेल. याला म्हणतात शास्त्रोक्त देवघराची पद्धत. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.